मंडळी, डिसेंबर दोन हजार चोवीस महिना हा संपत आला असून लवकरच जानेवारी महिना हा सुरू होणार आहे. महिन्याच्या पहिल्या दिवसापासून अनेक आर्थिक नियम हे बदलणार आहेत. या नियमाचा थेट परिणाम हा सर्वसामान्यांच्या खिशावरती पडणार आहे. जानेवारी महिन्यापासून कोणकोणते आर्थिक नियम लागू होणार आहेत किंवा बदलणार आहेत हे जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी निलेश पुंड, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. एक जानेवारीपासून नवीन वर्ष सुरू होत असल्याने अनेक महत्त्वाच्या आर्थिक आणि सामाजिक नियमामध्ये बदल होणार आहेत. या बदलाचा थेट परिणाम मध्यमवर्गीय लोकांच्या खिशावर आणि त्यांच्या बजेटवर होणार आहे. Ration card, L P G cylinder, credit card आणि E F O E P F O पेन्शनशी संबंधित हे बदल प्रत्येक सामान्य नागरिकांसाठी महत्त्वाचे आहेत. मंडळी, आता आपण बघूया कोणकोणते बदल होणार आहेत. नंबर एक, रेशन कार्ड ग्राहकांसाठी बदल. मंडळी, नवीन वर्षापासून शिधापत्रिका धारकांना एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे हे अनिवार्य आहे. तसे न केल्यास त्यांचे रेशन कार्ड हे रद्द होणार आहे. तसेच एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून रेशनच्या प्रमाणामध्ये बदल करणे देखील शक्य आहे, ज्याचा ज्याचा निर्णय हा शिधापत्रिकेच्या श्रेणी आणि पात्रतेच्या आधारावर केला जाणार आहे. वितरण व्यवस्था आणि अधिक पारदर्शक करणे हा या बदलाचा उद्देश असणार आहे. नंबर दोनचा बदल, एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल. मंडळी, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये एल पी जी सिलेंडरच्या किमतीत पुन्हा बदल होणार आहे. अलीकडे कमर्शियल सिलेंडरच्या दरात वाढ झाली असून नवीन वर्षामध्ये घरगुती सिलेंडरच्या किम किमतीत बदल होण्याची शक्यता आहे. या बदलामुळे ग्राहकांच्या मासिक बजेटवर परिणाम होताना दिसून येणार आहे. नंबर तीनचा बदल, कारच्या वाढत्या किमती. मंडळी, नवीन वर्षात मारुती, टाटा आणि महिंद्रा सारख्या मोठ्या ऑटोमोबाईल्स कंपन्या त्यांच्या कारच्या किमतीमध्ये जवळपास चार टक्क्याने वाढवणार आहेत. तसेच बी एम डब्ल्यू आणि मर्सिडीज सारख्या लक्झरी कारसुद्धा त्यांच्या किमतीमध्ये वाढ करणार आहेत. जर तुम्ही जर मंडळी तुम्ही नवीन कार घेण्याचा विचार करत असाल तर जानेवारीपूर्वी ती बुक करणे फायदेशीर ठरू शकते. नंबर चारचा बदल, R B I R B I payment update. मंडळी, आर बी आयने यू पी आय पेमेंट वापर करण्यासाठी दिलासादायक पाऊल उचललेलं आहे. एक जानेवारीपासून एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दहा हजार रुपयापर्यंतच्या व्यवहाराची सुविधा इंटरनेटशिवाय दिली जाणार आहे. डिजिटल पेमेंटच्या क्षेत्रात हा एक मोठा बदल आहे. विशेषतः जे वापरकर्ते इंटरनेट सुविधापासून वंचित आहेत त्यांच्यासाठी हा बदल महत्त्वाचा मानला जात आहे.
नंबर पाचचा बदल, शेतकऱ्यांना अधिक कर्ज सुविधा मिळणार आहे. मंडळी, शेतकऱ्यांची कर्ज मर्यादा दोन लाख रुपयेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आता शेतकऱ्यांना कोणत्याही हमीशिवाय हे कर्ज मिळणार आहे. मंडळी, शेती आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्याच्या उद्देशाने हा नियम किंवा बदल हा करण्यात आलेला आहे. नंबर सहाचा बदल मंडळी, ई पी एफ ओचे नवीन नियम. मंडळी, नवीन वर्षामध्ये ई पी एफ ओ पेन्शनधारकासाठी मोठा बदल होणार आहे. आता निवृत्तीवेतनधारक देशातील कोणत्याही बँकेतून त्यांच्या पेन्शनची रक्कम काढू शकतील आणि त्याच्यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची आवश्यकता नसणार आहे. हे पाऊल सर्व पेन्शनधारकांना अधिक सुविधा देणारं ठरणार आहे. नंबर सातचा बदल मंडळी, शेअर बाजाराचे नवीन नियम. मंडळी, शेअर बाजारातही महत्त्वाचे बदल होणार आहेत. सेन्सेक्स सेन्सेक्स आणि बँक निफ्टीशी संबंधित एक्सपायरी डेट आता गुरुवार नसून प्रत्येक मंगळवार असणार आहे. या बदलामुळे गुंतवणूकदारांसाठी ट्रेडिंग धोरण हे सुधारण्यास मदत होणार आहे. तर मंडळी, हे होते काही महत्त्वाचे होणारे बदल जे की जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहेत. मंडळी, तुम्हाला या नियमाविषयी किंवा बदलाविषयी काय वाटतं, असे काय वाटतं तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ARUNA FOUNDATION YouTube चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा व्हिडिओच्या माहितीमध्ये. धन्यवाद.